नमस्कार मित्रांनो, जय हरी. मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज मी आपल्यासमोर एक नवीन वनस्पती घेऊन आलो आहे. हे पहा, भरपूर प्रमाणात दिसणारी ही वनस्पती आपल्याला जी दिसते ही वनस्पती तुम्ही ओळखली असेल तर सांगा. याविषयीची काही माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू.
तर मित्रांनो, ही आपल्याला समोर दिसते ही वनस्पती आपल्या ग्रामीण भागात आपण तिला चिमुक काटा म्हणून ओळखतो. चिमुक काटा वाळल्यानंतर ही पांढरा दिसणारा हा काटा परत असा हा पांढरा आता फुल म्हणून दिसतो, परंतु हाच काटा ज्यावेळेस वाळतो त्यावेळेस तो आपल्याला पायामध्ये मोडत असतो किंवा तो पायामध्ये टोचत असतो. आपण शेतात फिरल्यानंतर तो आपल्याला कायम वाळल्यानंतरच तो लक्षात येतो. पण हे हिरवी वनस्पती आहे सध्या, ह्याची पानं अशी हिरवी असतात आणि त्याला अशी झुपक्यानं फुलं येतात. ती फुलंच हळूहळू ती काट्यासारखी होतात, म्हणजे दिसताना फुलासारखी दिसतात, ती फुलं नसतात, तीच काट्यासारखी होतात. आणि मग ती ज्यावेळेस वाळतात त्यावेळेस ती वाळल्यानंतर कडक होतात किंवा टणक होतात ना, म्हणजे त्याच्यामुळे ते आपल्या पायामध्ये मोडत असतात. पण हीच ज्यावेळेस हिरवी असतात, ओली असतात, त्यावेळेस ती लवचिक असतात, त्याच्यामुळे ती पायात मोडत नसतात. तर अशा पद्धतीची ही चिमुक काट्याची वनस्पती तुम्ही तर नक्कीच ओळखली असेल, रानात आपल्या प्रत्येकाची असते. आणि ही फुलं वाळली ना तर ह्याच्यामध्ये परत लहान लहान, एकदम लहान म्हणजे खूपच लहान आकाराच्या बिया निघत असतात. त्या बियाचासुद्धा वापर औषध म्हणून केला जातो. ही पांढऱ्या रंगाची दिसणारी ही फुलं आपल्याला दिसतात, त्याच्यामुळे हे त्यावेळेस ते आकर्षक असतात, परंतु ही काटेरी असतात, त्याच्यामुळे ह्याला हात लावल्यानंतर ती टोचू शकतात. ही वनस्पती म्हणजे आपल्याला जास्त करून पावसाळ्यात आप दिसत असते. आपण शेतात फिरताना आपल्याला ही पावसाळ्यात जास्त वेळा दिसते. ह्याची ही हिरवी दिसणारी पानं जर हातावर चोळली आणि आपण जिथं जखम आपल्याला झाली त्या जखमेवर जर ती लावली तर ती आलेली सूज एकदम पटकन उतरते, असा ह्याचा फायदा आहे. आणि जर आपल्याला शरीरावर कुठं खाजवत असलं किंवा आपली त्वचा कुठं लालसर झाली असेल तर त्याच्यावर याच्या पानाची चोळून रस काढायचा, पानाचा, त्या हे पानं दिसते हिरवी, आणि तो रस जे जिथं आपल्याला खाजवतंय किंवा लाल झाली त्वचा तिथं लावला तर ते कमी होतं. म्हणजे ॲलर्जीवर सुद्धा हे औषध म्हणून वापरता येतं. मी लोकांना विचारलं ह्याचे काय फायदे आहेत, त्यावेळेस काही जणांनी सांगितलं की याचा पाला वाळवून त्याची भुकटी तयार करतात आणि ती जर पोटातले काही त्रास असतील तर ती भुकटी त्या पेशंटला प्यायला देतात. पण आपल्याला जर असा काही त्रास असेल किंवा ह्याचा वापर जर आपल्याला करायचा असेल तर आपण हे करण्या अगोदर तज्ज्ञ माणसाचा सल्ला घेणं नक्की गरजेचं आहे.
संधिवाताच्या पेशंटला सुद्धा याची पावडर बनवून ती आत्ता मी सांगितलं तसं दिली जाते. असा वापर याचा औषध म्हणून केला जातो. आपण शेतात फिरत असताना ही वनस्पती दिसून आली की तिचा पाला आपण हातावर चोळायचा. ही आपल्याला ह्या असा हिरवा पाला दिसतोय, लक्षात आला असेल तर तो पाला आपण हातावरती चोळून आपण तो सूज झाली किंवा जखम झाली तर त्यासाठीही वापरू शकतो.
यात एक अशी मध्येच आघाडा अपामारा म्हणतो आपण, ती वनस्पती आपल्याला याच्यामध्ये दिसली. मध्ये या श्वेतमुखीच्या मध्ये ही एक रोपटं आपल्याला इथं दिसलं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की हा आघाडा आहे.
तर मित्रांनो, ही जमिनीवर पसरणारी लहानशी वनस्पती पण मोठ्या कामाची आहे, हे मात्र नक्की लक्षात ठेवा. आणि
असे व्हिडिओ टाकण्याचा हेतू म्हणजे आपल्याकडे आयुर्वेदाचा प्रसार आणि प्रचार करणे हाच मुख्य हेतू नजरेसमोर ठेवून आपण हे काम करतोय. अपेक्षा आहे आपणही हाच हेतू नजरेसमोर ठेवून अशा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल. नमस्कार.